मंडळी नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आज आलोय गिम्हवण्यामध्ये, म्हणजे माझ्या मावशीच्या गावी, आणि या ठिकाणी मावशीच्या घरचा गणपती या ठिकाणी विराजमान आहे. सुंदर असं बाटी गजमुख म्हणजे हत्तीवरती ही विराजमान सुंदर अशी सुबक मूर्ती या ठिकाणी तुम्ही पाहताय. बाजूला शिवलिंग आहे आणि सुंदर डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी. मस्त असं डेकोरेशन आहे, म्हणजे एक डोंगर दाखवलेला आहे, त्याच्यावरती अशी सुंदर सजावट केलेली आहे. या ठिकाणी नदीचा झरणा दाखवलेला आहे की त्या ठिकाणी तुम्ही बघताय की पाणी खाली वाहतंय. आणि ह्या डेकोरेशनसाठी कमीत कमी दहा दिवस अगोदर हे सगळं करावं लागतं बाप्पाच्या आगमनाच्या अगोदर. आणि हे सुंदर अजून थोडंसं हिरवळ तयार होईल, कारण अजून ती जी धान्य पेरलेलं आहे ते अजून व्यवस्थित कोंब आलेले नाहीत त्याला. ते एकदा झालं की सुंदर तुम्हाला अगदी पाहायला मिळेल की हिरवं हिरवं गार होईल. आणि अशा डेकोरेशनसाठी कोकणामध्ये सुप्रसिद्ध आहेत असे गणेशोत्सव की डेकोरेशन हे प्रत्येक घरोघरी वेगवेगळं असतं. जशी संकल्पना निर्माण होईल माणसाच्या मनामध्ये तसे ते डेकोरेशन हे साकारले जातात. आणि तुम्ही संपूर्ण पाहता की ह्या डेकोरेशनसाठी आपण किती मेहनत घेतली असेल. आणि या घरामध्ये लहान मुलं वगैरे आहेत, ते डेकोरेशनला खूप हे करतात, त्या त्याच्यामध्ये मेहनत घेतात आणि असं हे डेकोरेशन सादर करतात. अथर्व आहे आपला, त्याच्यानंतर अक्षय आहे, आमचे श्याम काका आहेत, मावश्या आहेत, हे सर्वजण ह्या गण गणेशोत्सवाला सर्व एकवट एकवटलेले असतात. राहायला आजूबाजूला आहेत, परंतु जेव्हा गणेशोत्सव असतो त्यावेळेला हे सर्व ह्या जुन्या घर, हे जुनं घर आहे, या ठिकाणी आता श्याम काकांनी नवीन बांधलेलं घर आहे. ह्या घरामध्ये सर्वजण एकवटतात आणि हा गणेशोत्सव साजरा करतात. एकवटलेली फॅमिली असते. तर तुम्ही बघताय की गणपतीचा कसा एक सुंदर देखावा या ठिकाणी साकारलेला आहे. तर कृपया तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा की त्या ठिकाणी कशा स्वरूपात त्यांनी हे सगळं चित्रीकरण केलेलं आहे. आणि दरवर्षी यांच्याकडे वेगवेगळी संकल्पना असते डेकोरेशनची. यावर्षी त्यांनी असं वारुळाचं डेकोरेशन दाखवलेलं आहे. दरवर्षी वेगवेगळे असतात आणि आता ह्या पहिल्यांदाच मी बनवतोय, जेव्हा शक्य होईल पुढच्या वर्षीचं तेव्हा तुम्हाला ते नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि अशी संकल्पना आपल्याला बघायला मिळते. आणि मेहनती लोक असतात की कोकणामध्ये गणेशोत्सव हा एक जीवाचा सण आहे.
की तो गणेशोत्सव आला की प्रत्येक जण चाकरमनी असो किंवा परदेशात राहणारा माणूस असो, तो गणेशोत्सव म्हटला तर नक्की गावाला येण्याची त्याला ओढ लागलेली असते आणि त्याच्यातूनच हा गणेशोत्सव आम्ही साजरा करतो. तर या ठिकाणी तुम्ही बघताय घराला सुद्धा सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, वरती पडदे वगैरे मारून सगळीकडे लाइटिंग करून आणि आलेल्या पाहुण्यांची सुद्धा एकदम म्हणजे आल्यावरती घरामध्ये प्रसन्नता वाटते. कारण गणपती म्हटलं की येणारी लोक आहेत, नातेवाईक आहेत आणि आपल्या आजूबाजूचे गावातील नागरिक आहेत, ते दर्शनासाठी येतात, भाविक येतात. तर त्यासाठी अशा स्वरूपात घर सजवलं की लोकांना पण आल्यानंतर प्रसन्नता वाटते. तर आता या ठिकाणी आपले श्याम काका आहेत, त्यांना विचारूया की ह्या डेकोरेशनसाठी त्यांनी किती दिवस मेहनत घेतली. काका, या डेकोरेशनसाठी तुम्ही किती दिवस मेहनत घेतलात?
नमस्कार. तरी पण कसं आहे, आमचा प्लॅनिंग असं दहीहंडीच्या अगोदर बसून, पण दहीहंडी पथक आपल्याकडे जोरात असल्यामुळे आपण सुरुवात लेट केलेली आहे.
हा
तरी पण हा तीन ते चार दिवसाच्या अगोदरचा सजावट केलेला आहे. हे जर पंधरा दिवस अगोदर असते तुम्हाला नॅचरल डोंगर बघायला मिळालं असतं.
हा म्हणजे आता ते थोडंसं उशीर झालं, लेट
लेट झालं, लेट झाल्यामुळे तुम्हाला ते पूर्ण डोंगर नीट समजत नाही काय आहे ते, कारण जे आपण धान्य पेरलेलं आहे ते याच्या अगोदर यावं लागतं.
पाहायला. हा अच्छा, बरोबर.
गणपती आपण मखरात बसवायच्या अगोदर, ते थोडं दहीहंडीमुळे लेट झाल्यामुळे तो मखर जरा लेट बनवला.
अच्छा अच्छा. आणि गणेशोत्सवाला सर्व फॅमिली एकत्र असतात.
आमचं सहकुटुंब म्हणजे आमचं कुटुंब मोठं आहे, पण तो आमचा गणेशोत्सव म्हटला की सजावटपासून सगळे लहान पोरं, तर तिकडे माझे मोठे दोन भाऊ आहेत, त्यांची फॅमिली सगळी, आमची फॅमिली.
हा हा
आता संध्याकाळी सगळे आम्ही एकत्र येणार संध्याकाळी, सगळं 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 ते रात्रभर सगळे मी एकत्र.
एकत्र येतात, म्हणजे आरती असू दे किंवा नाचगाणी असू दे. अच्छा. तर मंडळी अशा स्वरूपात आहे. पाठी मावशी आहे. मावशी, कसं काय गणपतीचा आनंद आहे ना? तर अशा स्वरूपात आमचा गणेशोत्सव असतो.
कोकणात म्हटलं की डेकोरेशन शिवाय मजा नाही.
हा, कोकण म्हटलं म्हणजे गण
ती पैसा असो, सुट्टी असो नसो, पण गणपती तो गणपतीच साजरा व्हायला पाहिजे.
साजरा होणार. तर मंडळी अशा स्वरूपात तुम्ही ऐकलात की श्याम हे श्याम होते, श्याम काका यांच्याकडून तुम्ही ऐकलात की गणेशोत्सव म्हटला की पैसा असो नसो, पण तो गणपती बाप्पा हा आपल्या मनामध्ये असला की तो घरी विराजमान होणारच. त्याला कुठल्याही प्रकारचं विघ्न काही काही कुठल्या अडीअडचणी येत नाहीत. फक्त आपल्या मनात श्रद्धा असायला पाहिजे की बाप्पाला बसवायचे, बाप्पा येऊन बसतात. आणि हेच आमच्या कोकणवासियांचं एक ध्येय आहे आणि एक चिकाटी आहे की गणेशोत्सव म्हटलं की गणेशोत्सवच. आणि त्यावेळेला सगळे हेवे देवे बाजूला ठेवून आम्ही सर्व कोकणकर एक गणपती उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येतो आणि गावोगावी घरोघरी मंडळाचे गणपती असतात, तेही उत्स्फूर्तपणे आणि मस्त असे मजेशीर साजरा करतो. तुमच्या मंडळाचा पण गणपती असतो ना?
मंडळाचा गणपती दीड दिवसाचा असतो, काल विसर्जन झालं.
दीड दिवसाचा असतो, म्हणजे तो काल विसर्जित झाला. तर मंडळाचा सुद्धा असतो. आणि
आता आपला गणपती सुद्धा चतुर्थीचा असायचा, पण काही कोरोनाच्या प्रॉब्लेम आपण गणपती चतुर्थी ठेवत नाही.
हा म्हणजे कोरोनापासून बंद केला का?
हा, पण आपल्याकडे कसं होतं, आपण मूर्तीपासून सजावटपासून विसर्जनपर्यंत आपण नंबर मारलेला आहे, एक नंबर गावामध्ये.
अच्छा, म्हणजे गावामध्ये का?
म्हणजे आपण घरात एकदा मिरवणूक अडीच तीनला बाहेर काढले की संध्याकाळी साडेसात आठला आपला गणपती विसर्जन होतो.
अच्छा, म्हणजे बापरे.
म्हणजे एक साईड पूर्ण लेडीज गरबा खेळणार, एक साईड पूर्ण जेंट्स गरबा खेळणार.
हा ओके.
जो इथून गरबा चालू आहे तो आपल्या गिम्हवणे शाळेपर्यंत, तिथं आमचा विसर्जन गणपती असतो चतुर्थीचा असला की.
चतुर्थी असायचा तेव्हा, म्हणजे आता कुठे?
हा, अख्खा गाव वाडी सगळी आपल्याकडे असते. आणि वाडीचा आम्ही जो गणपती चतुर्थी ठेवायचो, आम्हाला वाडीचा फुल सपोर्ट असायचा.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे
हा, त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे कार्यक्रम करायला हौस जास्त यायची.
यायची. पण आता तुम्ही सात दिवसावरती, म्हणजे जेव्हा गौरी गणपतीच्या वेळेला विसर्जन होतं,
आता पण गौरी बरोबर त्या. हम्म. आता गौरी बरोबर, आता उद्या गौरी आल्या की परवा असल्या की अं, बारा की तेराला विसर्जन आहे गौरीसोबत.
दोन दिवसांनी विसर्जन विसर्जन होणार. तर असे होते श्याम काका. त्यांनी त्यांच्याबद्दल गणपतीबद्दल थोडक्यात आपल्याला माहिती दिलेली आहे आणि असेच गणेशोत्सवाचे कार्यक्रम मी तुम्हाला दाखवत राहील.
पुढल्या वर्षी तुम्हाला अजून वेगळं बघायला भेटेल,
पुढल्या वर्षी नक्की तुम्हाला आणि नक्की येऊन ह्या ठिकाणचं तुम्हाला चित्रीकरण दाखवेन की त्यांची सुद्धा. आणि ह्याच्या अगोदर त्यांनी काही व्हिडिओ पाठवले होते की त्यांनी युट्यूबवरती टाकावं अशी त्यांची अपेक्षा होती, परंतु असं आहे की युट्यूबवरती काम करत असताना काही अटीतटी आहेत, त्याचं मला पालन करावं लागतं, त्या अनुषंगाने ते मला करता आलं नाही.
गुढी पाडव्याचे वगैरे. बरोबर, प्रश्न
पण शक्य म्हणजे ह्या गणपती उत्सवाला मला यायचंच होतं, कारण ह्यांची इच्छा होती ती, आणि त्या अनुषंगाने आले की हा गणपती आपल्या युट्यूबवरती आलेला आहे आणि आपल्या वर्षानुवर्षे या गणपतीची तुम्हाला दर्शन घेता येणार आहे.
बरोबर आहे, घेता येईल, बरोबर आहे.
जेव्हा पण तुम्ही बघाल तेव्हा युट्यूबवरती आपला हा गणपती बाप्पा असणार आहे. आणि अशाच या गणपती बाप्पाची सेवा तुमच्या हातून अतोनात घडो ही जी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
आमची गणपती बाप्पांना एकच विनंती की मुंबईकरांना किंवा बाहेर राहणाऱ्यांना गण- त्यांनी सुखरूप ठेवावं आणि पुढल्या वर्षी कोकणातले माणसं कोकणात गणपतीला यावेत ही आमची अपेक्षा आहे.
नक्की नक्की नक्की. असे होते आपले श्याम काका. एकदा बोला Ganpati Bappa मंगलमूर्ती.
Morya मोरया.
तर तुम्ही आता परत एकदा दर्शन घेऊन घ्या व्यवस्थित आणि बाप्पाचं एकदा रूप पाहून घ्या. मंडळी, आपण प्रत्येक गणपतीचे दर्शन घेतो, तशा पद्धतीने गिमवण्यातलं दर्शन झालं.
त्याच्यानंतर सुखदरच्या शिल्पाच्या मामाच्या घरचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आता आलोय माझ्या आत्याच्या घरी इनाम पांगारीला आणि तिच्या घरचा हा गणपती बाप्पा विराजमान आहे. तर असे सर्व गणपती आपण एकत्र दाखवतो तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बाप्पाचं तुम्ही दर्शन घ्या आणि कसं वाटलंय एकूण डेकोरेशन त्यांनी अशा स्वरूपात आपल्या कोकणामध्ये गणेशोत्सवामध्ये डेकोरेशन असतं, तर हे अशा स्वरूपात प्रत्येक ठिकाणी अशी मांडावण केलेली असते आणि त्या स्वरूपात हा गणपती बाप्पा या ठिकाणी विराजमान आहे. तर तुम्ही संपूर्ण दर्शन घ्या. मंडळी आता आपण जे कोकणामध्ये गणपती उत्सव असला की खास करून जो पदार्थ बनवला जातो तो करंजी. तर आता या ठिकाणी आत्याच्या घरी करंजी झालेल्या आहेत आणि आपल्याला ह्या ठिकाणी खायला मिळालेले आहेत. हे बघा ह्या करंज्या. आणि सर्रास पूर्वीच्या काळी आम्ही लहान होतो त्यावेळेला प्रत्येक घरोघरी ह्या करंज्या गणेशोत्सवाला गणपती आले की करंज्या ह्या पंधरा दिवस अगोदरपासून त्याची सुरुवात व्हायची आणि ह्या अशा करंज्या आता आपण खाणार आहोत.
आत्याकडे परंपरा
आणि त्या पहिल्यांदाच इथं बघायला मिळाल्या आत्याकडे, बाकी कुठेच नाही मला बघायला मिळाल्या. तर त्या आत्याने बनवल्या आहेत.
असं
हा या बघा
करंजा.
करंजा, ये देखो
हे सगळ्यांनी उचललं. आई तुला घे.
मस्त बनवलं, खूप खूप सुंदर आहे. हम्म.
अर्चनाने नाही बनवलं ना म्हणून.
हम्म? तर मंडळी आपण दिवसभर गणपती बाप्पांचे दर्शन घेतोय गावी गावी फिरून आणि तसंच आता आपण आलोय म्हाळुंग्यामध्ये आणि आमचे भाऊजी कैलासजी क्षीरसागर यांच्या घरचा हा विराजमान गणपती बाप्पा याचं सुद्धा आज आपण दर्शन घेतलेलं आहे. तुम्ही संपूर्ण त्यांचं डेकोरेशन बघून घ्या कशा स्वरूपात आहे. सालाबादप्रमाणे त्यांच्या घरी घरगुती गणेशोत्सव साजरा करतात, त्याही ह्याही वर्षी त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर सत्यनारायणाची महापूजा सुद्धा त्यांच्या घरी असते दरवर्षी गणपतीमध्ये, तिचं सुद्धा आपण सत्यनारायणाच्या महापूजेचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता गणपती बाप्पाचं दर्शन घेतोय. तुम्ही एकूणच संपूर्ण त्यांचं जे केलेलं डेकोरेशन आहे, कलाकृती कुसरी आहे, कशा स्वरूपात लाइटिंग वगैरे केलेली आहे हे तुम्ही बघा आणि बाप्पाचं दर्शन घ्या.
तर मंडळी, आपण आज दिवसभर गणपतीचं दर्शन घेतलं आणि गिम्हवणे, सुखदर, त्याच्यानंतर म्हाळुंगे आणि आता म्हाळुंग्यामध्ये आपण आलेलो आहोत कारंडे फॅमिलींच्या घरचा गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर ही सुंदर सुबक अशी मूर्ती, सुपर अतिउत्तम असा डेकोरेशन, पाठी Ganpati Bappa Morya आणि पुढे सुंदर असे मोर, हे डेकोरेशन पाहून एकदम सुंदर वाटतंय. आणि अशा स्वरूपात कोकणामधले गणेशोत्सव हे साजरे होतात. अशा स्वरूपात आमची मांडवण असते ग- ग- गणपती डेकोरेशनची. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही वेगवेगळे पा पाहिलात की कशा स्वरूपात डेकोरेशन असतं, तसंच ह्याही फॅमिलीने अशा स्वरूपात डेकोरेशन केलेलं आहे. गणपती बाप्पा विराजमान आहेत मूषकावरती, तर तेही तुम्ही ब- गजमुखावरती, तर ते सुंदर अशी रेखावट आहे बघा तुम्ही. आणि असे गणपती बाप्पा आहेत. त्याच्यानंतर.